महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आत्ताची सर्वात मोठी बातमी महिलांसाठी, सर्व महा महाराष्ट्रातील सर्व तमाम महिला भगिनींसाठी आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, चोवीस जानेवारीची सर्वात मोठी खुशखबर, पैसे जमा झालेत. बघा, पैसे तुम्हाला जमा व्हायला सुरुवात झाली, आजच त्या ठिकाणी पैसे पाठवलेले आहेत आणि तुमच्या खात्यात ते जमा व्हायला पण सुरुवात झाली आहे. भरपूर महिलांना एस एम एस पण आले आहेत. जर तुम्ही अजूनही चेक केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर चेक करा, एस एम एस पण आलेले आहेत. मी तुम्हाला पुरावा पण दाखवणार आहे, कारण भरपूर महिलांना जे काही माहिती असते ती तुम्ही खोटी देतात, अशा पद्धतीची त्या ठिकाणी तुमची धारणा आहे, तर ती पण मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे, प्रूफ पण तुम्हाला दाखवतो. तर पैसे जमा झालेले आहेत, चोवीस जानेवारीचे अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. चोवीस जानेवारीचे पैसे तुमचे जमा झालेले आहेत, म्हणजेच आजपासून तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली आहे. आज एस एम एस पण महिलांना आलेले आहेत. आता लगेच तुम्हाला लगेच चेक करायचे, कशा पद्धतीने चेक करायचे ते पण तुम्हाला सांगतो, आणि त्यासोबतच आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होत आहेत, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये कधी जमा होतील ते पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहणार आहोत. पुरावे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पैसे जमा झाल्याचे, एस एम एस आल्याचे पुरावे पण तुम्हाला दाखवतो. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा, कालच मी तुम्हाला माहिती दिली होती, बहात्तर तासात तुमचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आज एस एम एस पण यायला सुरुवात झाली, आज महिलांना एस एम एस पण येत आहेत आणि सर्व महिलांना आज एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. ते पण मी तुम्हाला दाखवतो, पुरावे पण दाखवतो, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर मी तुम्हाला स-, संपूर्ण माहिती सांगितली होती काल पण आणि आज पण. बघा, कालही जी मी माहिती सांगतो ती सत्यच असते, आजही जी काही सांगतो ती पण सत्यच असते. संपूर्ण माहिती खरीच आपल्या चॅनलवर दिली जाते. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधीच जमा होणार आहे. सव्वीस जानेवारीच्या आधीच जमा होईल असं स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे, त्यासोबतच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली होती. आता जानेवारी महिन्याचा हप्ता आज जमा होण्यासाठी चार दिवस होते, म्हणजे ही बातमी जर आपण पाहिलं तर बघा, मी तुम्हाला तेवीस जानेवारीला दिली होती, तेवीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशा पद्धतीने चार दिवस राहिलेले होते. पण ह्या ठिकाणी जी काय आपल्याला माहिती पाहत होती ती मिळत होती ती सव्वीस जानेवारीला जमा होईल असं पाहण्यात येत होतं. पण मी तुम्हाला सांगितलं होतं सव्वीसच्या आधीच जमा व्हायला सुरुवात होईल, आजपासून तुमचे पैसे जमा होत आहेत. त्यामुळे लवकरच महिलांना पैसे मिळणार आहेत, पैसे मिळणार नाहीत, मिळायला सुरुवात झाली आहे. बघा, मी तुम्हाला पुरावे दाखवतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत, पुरावा पाहण्यासाठी आपण आहे या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, कालचा आपला व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओवर कमेंट आले तेवीस मिनिटांच्या अगोदर पंधराशे आले चोवीस जानेवारी. बघा, आज एस एम एस यायला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर मी या ठिकाणी अमित नलावडे असं नाव आलेलं आहे. या ताईंचं पण त्या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही माहिती दिलेली आहे. आणि सर्वांनी सांगायचे, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा पैसे आले म्हणून, आणि तुमचा जिल्हा पण तुम्ही लिहून पाठवा, म्हणजे सर्वांना कळेल की आपल्या जिल्ह्यात येत आहेत की नाही. जर तुमचा जिल्हा भंडारा असेल तर तुम्ही भंडारा लिहून पाठवा, जर नागपूर असेल तर नागपूर लिहून पाठवा, रायगड असेल तर रायगड लिहून पाठवा, पालघर असेल तर पाय पालघर लिहून पाठवा, धुळे असेल तर धुळे लिहून पाठवायचं. सर्वांनी तुम्हाला ज्या जिल्ह्यात पैसे आले त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला लिहून पाठवायचं, म्हणजे सर्व महिलांना समजून जाईल की आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे की नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि मी तुम्हाला जी काही माहिती देत असतो ती नेहमीच खरी असते. ठीक आहे, त्यामुळे काळजी करायची नाही, सर्वांना एस एम एस येऊन जातील. आता तुम्ही म्हणाल ही माहिती खोटी आहे, ही माहिती खोटी नाही आहे. तुम्हाला पैसे आले तर तुम्ही समजून जाल, तुम्हाला त्या ठिकाणी विश्वास बसेल. पण यामध्ये एक लक्षात घ्या, ज्या महिलांनी स्वतःहून अर्ज केला होता की आमचा लाभ बंद करावा म्हणून, त्या महिलांना पैसे येणार नाहीत. त्यासोबतच त्यासोबतच ज्या काही महिला तपासणीमध्ये अपात्र ठरल्या असतील त्या महिलांना पण पैसे येणार नाहीयेत. त्यामुळे सर्व महिलांनी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. शेजारी महिलेला पैसे आलेत, आम्हाला पैसे आले नाहीत, आम्हाला आतापर्यंत पैसे आले होते, आता का बंद झाले? त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे निकष. अडीच लाखांच्या आत तुमचं उत्पन्न आहे का ते तुम्हाला सांगायचे. तुम्ही तुमच्या घरी कार वगैरे आहे का ते पण तुम्हाला सांगायचे. त्यासोबतच एका घरात एका रेशन कार्डवर तीन चार महिला लाभ घेत असतील तरी त्या महिलांना लाभ मिळणार नाही. तर संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.